आणि आमची बस असते 5:30 पर्यंत. आठवड्यातून तीनदा चौदा तीनदा तीनदा तरी ही गोष्ट घडतेच की आमची बस येते 7 किंवा 8 वाजता आणि आम्ही घरी पण खूप लेट पोहोचतो.
प्रत्यक्ष परिस्थिती आम्ही बघितली. इथे गर्दी आहे, बसेसचा थोडा तुटवडा आहे. बऱ्याचदा कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा ताळमेळ नसल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. विशेषतः इथे प्रवास करणारा जो प्रवासी आहे तो एकतर लासलगावमध्ये शिकण्यासाठी येतो किंवा लासलगावचा प्रवासी बाहेर शिक्षण घेण्यासाठी जातो. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं आणि प्रवाशांचं नुकसान होऊ नये, कोणी एखादं इमर्जन्सी कामाला जात असेल अशांचं नुकसान होऊ नये, यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज इथं निवेदन देण्यात आलं आणि त्यांना हे देखील सांगितलं की यापुढे असं घडता कामा नये. विद्यार्थ्यांची, विशेषतः विद्यार्थ्यांना त्रास होणं ही योग्य नाही. उद्या परीक्षेचे दिवस आहे, आता दिवाळी तोंडावर येत आहे, दिवाळीतसुद्धा प्रवास मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि या प्रवासाचं लक्षात घेऊन, दिवाळीचं लक्षात घेऊन बसेसची संख्या आणि वेळेचं नियोजन व्यवस्थित करावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे.
काल जी.